कोल्हापूर बघाया जिल्ह्याला शिरोळ त्या यो तालुका, त्या तालुक्याच्या बघाया बाजूला धरणगुत्ती बघाया गावाला, येरवाडे बघा कुळाला, भरमानी लगमाबाई नावाला. त्याने हालाकीतून गरिबीतून संसार फुलविला, अशी मानव कीर्ती केली त्याने साऱ्या जगाला. अशा कुळामध्ये जणू काही देवच जन्माला, असा रघुनाथ डिंबाड्या गाजून या गेला. मन मिळावं अगदी त्याच्या बघा स्वभावाला, असा डिंब्या देवा घरी निघून गेला. मागणं मागतो एका वनगुपी सिद्धाच्या चरणाला, परतून घाल देवा डिंबाड्याला जन्माला. मंगळवारचा दिवस काळ रूपी उगवला, काळाने त्या कसा बघा घातला घाला. देवा वनगुती सिद्धाचा वाश्या उघड खानाचा, भंडारा लावणी कपाळाला, थाप मार डिंबाड्या तुझ्या गजा ढोलाला. अन सुंबरान मांडले राम विजय ग्रंथाला, सहाव्या त्याच्या अध्यायाला आणि चाळीस या पानाला. आ वशिष्ठ ऋषींचा श्रीरामाचा उपदेश, वेदांत भाग निरूपण आणि झालं त्याच वहेरी. निघण्याची तयारी झालं श्रीराम. विश्वामित्रास म्हणाले आपण मला आ राक्षसाबरोबर युद्धास नेता हे खरे, पण मी कोण आहे हे मला मुळीच समजत नाही तर मग राक्षस कसे मारावे, या देहाला आत्मज्ञान झाले नाही त्याशिवाय. सर्व साधने खोटी आहेत तेव्हा आत्मशब्दाला निघेल पान संपून. रामा रामीचे ग्रंथामधला गाण्यासाठी अध्याय सहावा पान नंबर चाळीस अध्यायाची सुरुवात डाव्या हाताला वशिष्ठ ऋषींचा श्री रामास उपदेश वेदांत भाग निरूपण सात ओळ सुट्टी तेवीस अक्षर प्रस्ताव संपलंय.
राज्याच्या पहिल्या वेळी सुरुवात कशी बाबरे आता असायला.
निघण्याची तयारी झाल्यावर श्रीराम विश्वामित्रास म्हणाले, सोलपिराम एकेरी अवतरण चिन्हात आपण मला राक्षसाबरोबर येतास नेता हे खरे सोलपिराम, पण मी कोण आहे हे मला मुळीच समजत नाही सोलपिराम, तर मग राक्षस कसे मारावे प्रश्नचिन्ह. या देहाला आत्मज्ञान झाले नाही त्याशिवाय सर्व साधने खोटे आहेत. तेव्हा आत्मा डॅश डाव्या हाताचं चाळीस पान संपलं, एक्केचाळीस पानाला
सुरुवात कशी बाबरे आता असायला.
ज्ञानाचा मला बोध करा खरे मनुष्यपण द्यावी नंतर बरोबर घेऊन जावे. हे श्री रामचंद्राचे भाषण ऐकताच सर्वांना आनंद आला तेव्हा विश्वामित्र आणि वशिष्ठ गुरु सहस रामाचा आत्मज्ञानाचा उपदेश करा म्हणून सांगितले, कारण सूर्य वंशातले हा प्रत्येकाचे गुरु उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. इथं पॅरेग्राफ संपला. ज्ञानाचा मला बोध करा खरे मनुष्यपण द्या, नंतर बरोबर घेऊन जा. अवतरण चिन्ह पूर्ण. हे रामचंद्राचे भाषण ऐकता सर्वांना आनंद झाला. तेव्हा विश्वामित्राने वशिष्ठ गुरुसहित रामाचा आत्मज्ञानाचा उपदेश करा म्हणून सांगितले, कारण सूर्यवंशातील प्रत्येकास गुरु उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. दहा ओळ अडुसष्ट शब्द सुट्टी दोनशे सोळा अक्षर आहे. पॅरेग्राफ संपलाय.
पुढे पुढे सुरुवात कशी आता असायला.
त्या विरुद्ध मला जाता येणार नाही आशेव बोलताच राम आणि वशिष्ठांच्या चरणावर हा मस्तक ठेवले तेव्हा रामावर उठून वशिष्ठ म्हणाले, तू मला गुरु असे माना आ नम्रतापूर्वक तयार झालाच म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे प्रथम तुला उपदेश देतो असे सांगून श्रीवर श्रीरामास त्याने समोर बसविले महावाक्याचा उपदेश केला. वरद हस्त त्याचे डोक्यावर ठेविला. नंतर म्हणाले श्रीराम हे सर्व जगावर मायेचा खेळ आहे एक ब्रह्म तेवढे सत्यव आ आहे व ते माये गुण निराळे आहे, परंतु लोकांना ही गोष्ट माहित नाही म्हणून देवी आ मायेच्या जाळात म्हणजे माया जाळात सापडून फसतात. माया जीवाला भुरळ घालून अमान्यतेच्यावर आ रावते माया खरी म्हणावी तर ज्ञानेव, करून खोटी वाटते खोटी म्हणावी तर हा मृग जळाप्रमाणे भासते या मायेच्या खेळाची फुलं आहे. गोष्ट सांगतो ते ऐकल्याने माया मोठ्या मोठ्या हा मोहित करते हे तुझ्या ध्यानी येईल शब्दाला झाला प्यारे गराप ध्यान त्या आणि त्याला. अवतरण चिन्ह आपल्या विरुद्ध मला जाता येणार नाही. अवतरण चिन्ह पूर्ण असे बोलतात. रामाने वशिष्ठाच्या चरणावर मस्तक ठेवले. तेव्हा रामासमोर उठून वशिष्ठ म्हणाले, स्वरूपरामे केले अवतरण चिन्हात तू मला गुरु असे मानावयास नम्रतापूर्वक तयार झालास म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे प्रथम तुला उपदेश देतो. अवतरण चिन्ह पूर्ण असे सांगून श्री रामास त्यांनी समोर बसविले. महावाक्याचा उपदेश केला. वरदहस्त त्याच्या डोक्यावर ठेवल्यानंतर म्हणाले, स्वल्पविराम केले अवतरण चिन्हात श्रीरामा स्वल्पविराम. हे सर्व जग मायेचा खेळ आहे. एक ब्रह्म तेवढे सत्य आहे व ते मायेहून निराळे आहे, परंतु लोकांना ही गोष्ट माहीत नाही म्हणून ते मायेच्या जाळात म्हणजे माया जाळात सापडून फसतात. माया जीवाला भुरळ घालून अमान्यतेच्या नादी लावते. माया खरी म्हणावी तर ज्ञानी करून खोटी वाटते, खोटी म्हणावी तर मृग जळाप्रमाणे भासते. या मायेच्या खेळाची तुला एक गोष्ट सांगतो, ती ऐकल्याने माया मोठमोठ्यांना कशी मोहित करते हे तुझ्या ध्यानी येईल. पंधरा ओळ एक शब्द, एकूण एकशे नऊ शब्द आणि तीनशे तीस अक्षर आहेत. पॅरेग्राफ संपलाय.
पुढले फेरी सुरुवात कशा तासाईला.
गौतम ऋषींचा गादिया बघा नावता, एक शिष्य होता अन गेलं इथं संपूर्ण. आ तो सर्व शास्त्रात निपुण असून त्याने विष्णूची आराधना केली व विष्णू त्याला प्रसन्न झाले व गादी त्याने वर मागण्यास सांगितले. तेव्हा गादी म्हणाला, हे देवादी देवा तुझी मायाव कशी आहे ते मला दाखव. तेव्हा देव म्हणाले, आ अरे दिसते नाशिवंत असते, हे मायेचे स्वरूप आहे व. या मायेने थोडा थोडाच्या बुद्धीचा ध्वंस केला आहे ब्रह्मादी देवास, तिने भुलविले आहे व तू ती पाण्याचा आगर सोड. वर गादी म्हणाला, यासाठी मला मायेचे चरित्र पावयाचे आहे, माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, मात्र माझे प्राण कासावीस होतील, मी माया जाळात भुलला जाईन, तेव्हा तुम्ही मला आठवण द्या आणि तुमचे नामस्मरण करण्याबरोबर आ तुम्ही मला भेटा म्हणजे मी त्यावर माया जाळातून मुक्त होईन. हे ऐकताच तथास्तु म्हणून श्री विष्णू गुप्त झाले व झाला प्यारे गराप गद्यानी पद्याला. गौतम ऋषींचा गादी या नावाचा एक शिष्य होता. एकेचाळीस पान संपलं, बेचाळीस पानाला डाव्या हाताला. तो सर्व शास्त्रात निपुण असून त्याने विष्णूची आराधना केली, विष्णू त्याला प्रसन्न झाले. गादीच त्याने वर मागण्यास सांगितले. तेव्हा गादी म्हणाला, सोलपिराम इकडे अवतरण चिन्हात, हे देवादी देवा सोलपिराम, तुझी माया कशी आहे ते मला दाखव, अवतरण चिन्ह पूर्ण. तेव्हा देव म्हणाले, सोलपिराम इकडे अवतरण चिन्हात, अरे दिसते ते नाशिवंत असते, हे मायेचे स्वरूप आहे. या मायेने थोडा थोडांच्या बुद्धीचा भ्रंश केला आहे, ब्रह्मादी देवास त्याने भुलवले आहे. तू ती पाण्याचा आग्रह सोड, अवतरण चिन्ह पूर्ण. यावर गादी म्हणाला, सोलपिराम इकडे अवतरण चिन्हात, यासाठी तुम्हाला मायेचे चरित्र पाहावयाचे आहे, माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, मात्र माझे प्राण कासावीस होतील सोलपिराम, मी माया जाळात खुल्ला जाईल सोलपिराम, तेव्हा तुम्ही मला आठवण द्या आणि तुमचे नामस्मरण करण्याबरोबर तुम्ही मला भेटा, म्हणजे मी त्या माया जाळातून मुक्त होईल. अवतरण चिन्ह पूर्ण आहे. हे ऐकताच सिंगल अवतरण चिन्ह तथास्तु, सिंगल अवतरण चिन्ह पूर्ण. म्हणून श्री विष्णू गुप्त झाले. साडे चौदा वर एकशे चार शब्द आणि दोनशे चौऱ्याण्णव अक्षर आहेत. पॅरेग्राफ संपलाय.
सुरुवात कशी आता असायला?
गादी ब्राह्मण आपल्या पत्नी या सर्व जान्हवी तीरी राहून काल क्रमणा करीत होता. आया गोष्टी काही दिवस लोटले त्याला मायावर पाण्याचा छंद लागला. एके दिवशी तो बी दुपारे आ गंगेवर स्नानास आला, त्याने पाण्यात उडीवर मारली तोच भगवान विष्णूने त्याच्यावर मायेचे आवरण घातले. त्याबरोबर त्यास वाटले मी भयंकर व्याधीने जर्जर होऊन मृत्यू पावलो यमदूताने. यमपुरीस नेले त्या ठिकाणी नाना तरेची दुःखे भोगल्यावर याचा जन्म चांडाळ शब्दाला आ योनी झाला तिथे त्याला कंठ जे नाव मिळाले या शब्दाला आणि झाला प्यारे गादी ब्राह्मण आपल्या पत्नीसह जान्हवी राहून कालक्रमणा करीत होता. या गोष्टीत काही दिवस लोटले, त्याला माया पाण्याचा छंद लागला. एके दिवशी तो दुपारी गंगेवर स्नानास आला. त्याने पाण्यात बुडी मारली, तोच भगवान विष्णूने त्याच्यावर मायेचे आवरण घातले. त्याबरोबर त्यास वाटले की सोलपिराव भयंकर व्याधीने जर्जर होऊन मृत्यू पावलो. यमदूताने आपणास यमपुरीस नेले. त्या ठिकाणी नाना तऱ्हेची दुःखे भोगल्यावर याचा जन्म चांडाळ पान संपलं. त्रेचाळीस पानाला उजव्या हाताला योनी झाला, तेथे त्याला कंटज हे नाव मिळाले. पॅराग्राफ संपलाय. नऊ ओळ चौसष्ट शब्दाने एकशे पंच्याण्णव अक्षर आहे.
सुरुवात कशी आता असायला?
कंटजाने पुष्कळ बायका केल्या त्याला झाली वाट मारेचा धंदा करून.
त्याने पुष्कळ द्रव्य मिळवले, अनेक तऱ्हेच्या हिंसावे आणि केल्या. पुढे त्या गावात महामारीची साथ आली त्यात सर्व कुटुंबाचा नाश झाला तेव्हा. आणि त्याने वैतागून ते गाव सोडले आणि आणि भटकत भटकत केरळ देशाच्या राजधानीत हा राजा निपुत्रिक मरण अन पावल्यामुळे प्रधानाधिक मंडळी एकत्र जमून राजा कोणास करावे याचा विचार करीत होते शेवटी. अन त्यांनी ठरवले की हत्तीने सोंडेत पुष्पमाळा देऊन त्या हत्तीण्याच्या गळ्यात माळ घालील, त्यास राजा करावे शृंगारलेले हवे. हत्तीने ती माळ कंटजाच्या गळ्यात घातली लगेच त्याला लोकांनी. आ वाजत गाजत नेऊन सिंहासनावर बैसवले. कंटज राजा झाला, पॅराग्राफ संपला. कंटजाने पुष्कळ बायका केल्या, त्याला मुले पुष्कळ झाली. वाट मारायचा धंदा करून त्याने पुष्कळ द्रव्य मिळवले. अर्धविराम. अनेक तऱ्हेच्या हिंसा केल्या. पुढे त्या गावात महामारीची साथ आली, त्या त्याच्या सर्व कुटुंबाचा नाश झाला. तेव्हा त्याने वैतागून ते गाव सोडले आणि भटकत भटकत केरळ देशाच्या राजधानीत पोचला. तेथील राजा निपुत्रिक मरण पावल्यामुळे प्रधान अधिक मंडळी एकत्र जमून राजा कोणास करावे याचा विचार करीत होती. शेवटी त्यांनी ठरवले की हत्तीच्या सोंडेत पुष्पमाळा देऊन त्या हत्तीच्या गळ्यात माळ घालून त्यास राजा करावे. शृंगारलेल्या हत्तीने ती माळ कंटजाच्या गळ्यात घातली. लगेच त्याला लोकांनी वाजत गाजत नेऊन सिंहासनावर बसवले. कंटज राजा झाला. तेरा ओळ त्र्याण्णव शब्द आणि दोनशे बहात्तर अक्षरे पॅराग्राफ संपलाय.
बरे सुरुवात कशी आता असायला.
कंटजाने सहा वर्षे केले राज्य केले, त्याने त्या व्यावधीत खूप अत्याचार केले. सर्वांना बाटवले. एके दिवशी सर्वांची नजर चुकून तो अभिव गावाबाहेर आला. तिथे त्याला आ पूर्वीच्या गावचे महार सोबती भेटले, त्यात त्याचे सोयरे होते, त्यांनी कंटजास ओळखले व ते म्हणाले, आ अरे आमचा सोयरा असून त्याने राज्यपदावर बसून सर्वांना दाखवले आहे, त्याचे गुपित लोकांना सांगितले पाहिजे, पान गेलं संपून. कंटजाने सहा वर्षे केरळचे राज्य केले. त्या अवधी त्याने खूप अत्याचार केले आणि सर्वांना बाटवले. एके दिवशी सर्वांची नजर चुकवून तो गावाबाहेर आला. तिथे त्याला पूर्वीच्या गावचे महार सोबती भेटले, त्यात त्याचे सोयरे होते. त्यांनी कंटजास ओळखले व ते म्हणाले, सोनपिरामे अवतरण चिन्हात, अरे हा आमचा सोयरा असून त्याने राज्यपदावर बसून सर्वांना बाटवले आहे, त्याचे हे गुपित लोकांना सांगितले पाहिजे. सात ओळ एक शब्द, एकूण त्रेपन्न शब्द आणि एकशे पंचावन्न अक्षर आहे. त्रेचाळीस पान संपले, चव्वेचाळीस पानाला आणि डाव्या हाताला.
सुरुवात कशी
त्या त्याबरोबर कंटज म्हणाला शेव बोलत तुम्हाला सुळावर चढवीन. आता त्यांना घातला हे बोलणे राजाच्या क्रोधात. वीस मिनिटाची ओळ एका शाहीरनं म्हणायचं नाही मिळवलाय, कारण शाहीर जाडा याला दम लागेल, पण पूर्ण झालेली पानात सत्तर ओळ आहे, एकल्या पानावर दोन ओळी राहिलेल्या आहेत.
होय. होय.
कसं आहे रामा, छंदिक म्हणायला सांगितले, पण ते कसं प्रबोधनात्मक, म्हणजे जगाला काय करते आपला
हा. हा. उपदेश घेता यावा.
उपदेश द्यायला हवा.
हा.
म्हणून आताच्या युगात कसं आहे, मुलगा झाला म्हणलं की दारात
हजार पटकड्याची माळ लावायची.
हजार फटकड्याची, आणि मुलगी झाल्यावर काळंबोरं व्हायचं, वाना मारायचा.
हा. निर्वासून घरात बसायचं. कारण का मुलगी झाली.
पण याच मुलगीची किंमत आईला, बापाला, भावाला कधी कळते?
ज्यावेळी मुलगीचं लग्न ठरतं, अक्षता पडतात आणि ती मुलगी आईचा, भावाचा आणि वडिलांचा निरोप घ्यायची, त्यावेळी त्या मुलीची किंमत आईला, भावाला आणि बापालाही कळते आणि लोकांच्या सोन्याने करायची.
हा हा कारण एवढ्याच एवढी करायची. म्हणून काय म्हणले बघा, रत्ना सारखी तुला जतन केली, रत्ना सारखी तुला जतन केली, आणि लाडाची चिमणी आज उडून गेली, लाडाची चिमणी आज उडून गेली. तिची आई रडती पदर धरून, तिची आई रडती पदर धरून, आणि तुझ्या विण लेकी मला जग हे सुन, तुझ्या विण लेकी मला जग हे सुन. तिचा बाप रडतो मनपाला धरून, तिचा बाप रडतो मनपाला धरून, माझ्या काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून. तिचा भाऊ रडतो गळ्याला पडून, तिचा भाऊ रडतो गळ्याला पडून, आज कळपातले हरिणा मला चालली सोडून, कळपातले हरिणा मला चालली सोडून. आज ती होती नेली व त्यानं, मग रडण्याचं सांगावं काही कारण, रडण्याचं सांगावं काही कारण. आवासी गावात देवा उघड खाण, शाहीर महादेव करतो कवन. कसा आहे रामा, आपल्याला संदेश काय द्यायचा आहे?
आताच्या सध्याच्या युगात जे घडत आहे ते काय घडू नये.
जे चाललंय ते चालाय नको. म्हणून शाहिरांनी काय म्हणले, वाशी गावात देवा उघड खाण, शाहीर महादेव करतो कवन, आणि खुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, खुशाल लावा लग्न नका जाऊ पळून. या गावाला मैदानाच्या जाग्याला मला देवा नाव घेतलं, तुला दोन्ही हात जोडल, हे दोन्ही हात जोडल, इथं सुंबरान सोडल. बलगा माझ्या कुंभाड्या थाप मारी ढोलाला,